हॅलो गाईज, आज येशूला झोका बनवला आहे हा तिच्या आजीनी. बघा तिचा झोका किती छान आहे, ती किती खुश होती. आता नागपंचमी आली, त्याच्या आधीच येशूला झोका बांधलाय. दोघी बहिणी किती खुश होत आहे झोक्यामध्ये. दोघी एकमेकींना झोका देत आहे, एकमेकींसोबत साथ देऊन एकमेकींना झोका देऊन छान खेळत आहे. येशू पूर्ण 2 वर्षाची, पण वेदू 1.5च वर्षाची हा, पण ती पण खूप ॲक्टिव्ह आहे. मम्मीने अगोदर येशूचा छान मेकअप केला, येशू छान बसली, मस्त तयार झाली. पंचमीला बांगड्या घातल्या, पंचमीला लिपस्टिक लावली, मस्त तयार झाली आणि मग झोक्यात जाणार आहे. तोपर्यंत आजीनी छान झोका बांधला येशूला, फुलाने डेकोरेशन केलं, ते मस्त डेकोरेशन केलं येशूच्या आजीनी. येशू किती छान लिपस्टिक लावून देतीये. आधी झोक्यात येशू बसली हा. येशू मोठी ना, येशू म्हणाली आधी मीच बसणार आहे.
येशू, तू झूमध्ये बसली? येशू, तू झू मध्ये बसली? तुला जुजू कोणी बनवला बाई? आजीनी बनवला. कसा आहे जुजू?
आता झोक्यामध्ये वेदू बसली आहे. वेदू लहान आहे म्हणून वेदूचा नंतर नंबर.
वेदू हस, वेदू हस, वेदू हस, वेदू हस, वेदू हस.
पण आजी म्हणताच येत नाही म्हणून आजीला जाजी म्हणती वेदू.
हस, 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 हस. झोका कुणी केला वेदूला? कुणी केला बाई झोका? आजीनी केला ना?
आजी म्हण. वेदू तिचं तिचं किती छान गाणं म्हणतीये. आता येशूची मज्जा बघा.
तुला झू कुणी बांधलं बाई? आणि ते काय तुझ्या हातामध्ये? खायचे तुला? बरं आणू हा. कोण झोका देत आहे? ए झोका कोण देते? हा, काय आहे? हा काय आहे? कोण खेळते झोका? तू खेळतीये आणि दीदी तुला झू देतीये. आता दीदीला बसून द्यायचं. बसून देते ना?
दोघींना नको बसा.
त्या दोघी उभ्या व्हिडिओ घ्या. त्या दोघी घ्या. वा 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 वा. कुणी बनवलं येशू आज झोका? तुला कुणी बनवून दिला? कुणी बनवला? आजीनी बनवला.
येशू, तुला झुझू कुणी बांधला बाई? तुला ड्रेस कुणी आणला? आत्तूनी आणला. तुमच्या दोघींना कुणी ड्रेस आणला? आत्तूनी आणला. कशासाठी? पंचमीसाठी. कशासाठी? पंचमीसाठी. किती छान झुझू बांधला ना ओ बाई. वेदू, तुला उठायचं बाई? चल उठ बाई. हे छी आहे बाई, मग ते ओरिजिनल नाही ना, ते छीच आहे. आज रात्री आणू हा तुला, आज रात्री आणू हा. ॲपल आणायचं ना येशूला? ॲपल आणायचं. पंचमीसाठी येशूला काय केलं? झोका बांधला. आता येशूचे केस काढायचे पंचमीपर्यंत, म्हणून येशूला आधीच झुजू बांधला. बाई, ते खोटं येशू, ओरिजिनल नाहीये, खोटं आहे मा. आणू तुला आज हा. येशूला खूप ॲपल खावाटायलंय.
येशूने त्या खोट्याच झाडाचं ॲपल काढलं आणि खोटं ॲपल खातीये.
ए, ते खोटं आहे येशू. झू म्हणा ना, ए म्हणा ना, झू झू.
वाटला येशूचा आणि वेदूचा पंचमीचा झोका? कशा राहत्या दोघी बहिणी सारख्या सारख्या, सोबत सोबत. कसं वाटलं येशूचं आणि वेदूचं झोका घेत घेत म्हणालेले गाणे? येशू आणि वेदू आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.